मी किशोर कदम, <clears throat> सौमित्र. नाशिककरांना माझं नम्र अभिवादन. आपापल्या घरी जर शाडूच्या मूर्ती तुम्ही आणल्या असतील तर त्यांचं विसर्जन तुम्ही तुमच्याच घरी एका मोठ्या टबमध्ये किंवा बादलीमध्ये एक मोठं असं फडकं घेऊन चारी टोक असे बाहेर काढून त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवून तुम्ही ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे. 3-4 दिवसांनी माती अशी सगळी खाली बसेल, मग वरचं निर्माल्य काढून टाकायचं आहे. आणि <clears throat> आपण जसा श्रीखंडासाठी चक्का वर बांधून ठेवतो तसं ते पाणी गळू द्यायचं आहे. आणि 2-3 दिवसामध्ये ते गळून गेल्यानंतर 6, 7 आणि 8 की 8, 9, 10 शाळा कॉलेजच्या संकलन केंद्रामध्ये ती माती नेऊन द्यायची. ती माती शाडू चं जे मातीचे जे विक्रेते आहेत त्यांच्याकडे विनामूल्य सुपूर्त केली जाईल. ग्रंथ तुमच्या दारी यांच्या विनायक, आमचे विनायक मित्र जे आहेत त्यांच्यातर्फे आवाहन करण्यासाठी किशोर कदम, सौमित्र. नमस्कार.